पाठ 4. खरामित्र. एका घनदाट जंगलात अनेक प्राणी, पक्षी राहत होते. ते सर्वजण एकमेकांचे मित्र होते. ते एकत्र खेळत, खाणे शोधण्यासाठी फिरत, गप्पा गोष्टी करत. त्या जंगलात एक ससा होता. तो खूप भित्रा होता, त्यामुळे सगळी प्राणी त्याला ओरडत असत. त्याला नेहमी सांगत की तू शूर बनले पाहिजे, पण सशाचा मूळ स्वभाव हा भत्राच. एक दिवस जंगलात फिरता फिरता त्याच्या पाठी काही जंगली कुत्रे लागले. तो खूप घाबरला आणि जीव मुठीत घेऊन धावत सुटला. कुत्रेही त्याच्यामागे तितक्याच वेगाने धावत होती. तो एका झुडपात जाऊन लपला. कुत्रे त्याला शोधत तिथेच उभे राहिले. थोड्या वेळातच त्याला घोडा जाताना दिसतो. तो त्याला विनंती करतो की, घोडेदादा, माझ्यामागे जंगली कुत्रे लागले आहेत. मला तुमच्या पाठीवर घेऊन माझा जीव वाचवा. घोडा म्हणाला, तू नेहमीच घाबरत असतो, संकटाचा सामना करायला शिक. असे म्हणून तो तिथून निघून जातो. ससा झुडपातच लपून बसतो. कुत्रे त्याला शोधतच होते. थोडा वेळ असाच गेला. सशाला त्याचे मित्र दिसले. त्याला थोडे हायसे वाटले. तो त्यांना हाक मारत होता. सशाला घाबरलेले बघून त्यांनीही त्याला न बघितल्यासारखे केले व खेळत निघून गेले. कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज आला तसा ससा खूपच घाबरला. त्याला रडायला येत होते. इतक्यात त्याला नदीवरून आंघोळ करून डुलत डुलत हत्ती येताना दिसला. तो हत्ती समोर गेला व हात जोडून म्हणाला, हत्ती दादा, हत्ती दादा, मला वाचवा. जंगली कुत्रे माझ्या मागावर आहेत. ते मला पकडून खाणार. इतक्यात जंगली कुत्रे पाठीमागे धावत येत आहेत अशी चाहूल हत्ती व सशाला लागली. हत्तीने सशाला सोंडे उचलले व पाठीवर बसवले. जंगली कुत्रे सशाला शोधतच होते. हत्तीच्या पाठीवर सशाला बसलेला बघून ते पळून गेले. अशा प्रकारे हत्तीने सशाचे प्राण वाचवले. सशाला कळून चुकलं की बाकीचे प्राणी आपले नुसतेच मित्र आहेत. आपला खरा मित्र हत्तीच आहे. ससा हत्तीला म्हणाला, तूच माझा खरा मित्र आहे. तेव्हापासून त्या दोघांची छान गट्टी जमली.